आणि आता तर एक गुलाबी यात्रा निघाली म्हणजे नक्की रंग कुठला असावा ज्याचा त्याचा ज्याचा तो प्रश्न असो पण आम्हाला असं वाटलं होतं खर तर कधीतरी ऐकलं होतं शेतकऱ्याचं सरकार सर आहे त्यामुळे काळ्या आईचा रंग असत कधीतरी असं ऐकलं होतं की छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हटल्यानंतर भगवा रंग असत पण कुठलाही रंग न निवडता जेव्हा गुलाबी रंग निवडला याच्यामध्ये एक विलक्षण योगायोगी भावांनी याच्या आधी तेलंगणाची निवडणूक झाली माहितीये तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर रावांच्या पार्टीचा रंग हाच रंग होता गुलाबी परिणाम काय झाला पक्षाची दानादान झाली त्यांच्या राज्यात सुद्धा काँग्रेस सत्तेत आली हाच रंग हाच जाहिरातीचा रंग राजस्थान मध्ये आमच्या गेहलोत साहेबांनी वापरला होता परिणाम काय झाला राजस्थान मधलं विधानसभेचं सरकार गेलं आता विचार करा इजा बिजा तिजा तेलंगणात बी तोच रंग पडला राजस्थानात तोच रंग पडला आणि तोच रंग घेऊन कश काय यात्रा लय मोठा प्रश्न पडला